चार डिसेंबर काय सुंदर योगायोग आहे. दत्त जयंती यावर्षी गुरुवारीच आली आहे आणि गुरुवार हा आपल्या दत्त महाराज यांचा वार आहे. तर दत्त जयंती हा भगवान दत्तात्रय यांच्या उपासनेसाठी आणि त्यांची कृपा संपादन करण्यासाठी प्रभावी दिवस मानला जातो. तर या दिवशी तुमची जी पण इच्छा आहे त्यासाठी मी या रीलमध्ये काही साधे उपाय सांगत आहेत, जे केल्यामुळे तुमच्या इच्छा पूर्ण होतील आणि दत्त महाराजांची कृपा तुमच्यावर बनून राहील. तर पहिला खूप प्रभावी उपाय सांगते. तुमची एखादी विशेष इच्छा अनेक दिवसापासून पूर्ण होत नसेल तर दत्त जयंतीला श्रीपाद श्रीवल्लभ यांच्या श्री सिद्धिमंगल स्तोत्राचे पठण करा. असे मानले जाते की हे स्तोत्र वाचल्याने आर्थिक अडचणी आणि कौटुंबिक समस्या दूर होतात. दुसरा उपाय, दत्त महाराज यांचे वास्तव्य औदुंबर वृक्षात आहे असे मानले जाते. तर दत्त जयंतीच्या संध्याकाळी औदुंबरच्या झाडाखाली गाईच्या तुपाचा दिवा लावावा आणि गुळ खोबऱ्याचा नैवेद्य दाखवावा. यामुळे अडकलेली कामे जी आहेत ती मार्गी लागतील. तिसरा आणि शेवटचा खूप मोठा उपाय, तर दत्त संप्रदायात अन्नदानाला खूप महत्त्व आहे. दत्त जयंतीच्या दिवशी गरजूंना जरूर अन्नदान करा, यामुळे ईश्वराची कृपा लवकर प्राप्त होते.